ते सांगा तुमची प्रतिक्रिया ताई असं होत नाही ना मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसतात असं होणार नाही ना मग तुम्ही घेऊन टाका तुमच्या ते सांगतात तुमचे नेते पक्षाचे उपमुख्यमंत्री सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले दोन मिनिटापासून बोलून टाका ना या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असतो इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही समाज काय केलं तुम्ही लावले असतो का जी वेळ आली नसते हत्या झाली नसते हाती होत नाही बोललं पाहिजे

मिनिटा विनंती करावी लागते तुम्हाला विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून त्या पदावर बसतोय त्याची गरिमा सांभाळा तुम्ही नाही तुम्ही दखल घेत नाही पंधरा मिनिटं बोलायला करायला लागते सगळेजण हात जोडून सांगतात बोला बोला